स्टार प्रवाह वाहिनीने काहीच दिवसांपूर्वी एका नव्या मालिकेची घोषणा केलेली. अशातच आता या मालिकेची तारीख आणि वेळ समोर आली आहे. मात्र यावरून प्रेक्षकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. स्टार प्रवाहाने नुकताच तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर करत या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर केली आहे. ही मालिका बारा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सोमवार ते शुक्रवारी रात्री नऊ वाजता प्रसारित होणार आहे. मात्र सध्या रात्री नऊ वाजता कोठारे प्रोडक्शनची नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. त्यामुळे आता नशीबवान या मालिकेची वेळ बदलणार की ही मालिका बंद होणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. नशीबवान ही मालिका दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झालेली. या मालिकेची घोषणा होताच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने लवकर गाशा गुंडाळलेला. त्यामुळे आता नशीबवान ही मालिका कोणत्या नव्या वेळेत सुरू होणार की बंद होणार अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. सोबतच स्टार प्रवाह वाहिनीवर संताप व्यक्त केला आहे. नशीबवानचा स्लॉट चेंज नका करू, काय फालतूपणा लावलाय, नशीबवान किती छान मालिका आहे, नशीबवान मालिका आता संपवणार आहेत का, स्टार प्रवाहाचं नक्की काय चाललंय, फालतूपणा बंद करा अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी स्टार प्रवाहावर आता संताप व्यक्त केला आहे.